हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद, मास भाद्रपद, मध्यरात्री 1:24 नंतर अश्विन मासाला सुरुवात होईल आणि पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे सध्या, तोही रात्री 1:24 नंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी आजची अमावस्या तिथी आहे. मध्यरात्री 1:24 नंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी 9:32 नंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. रात्री 7:53 नंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पाद करण आहे. दुपारी 12:47 नंतर नागकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 1:24 नंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर असा साडेसाती असलेला शनी आपल्याला शुभ फळ देईल का अशुभ फळ देईल हे आपल्याला आपल्या पत्रिकेवरून ज्योतिषीच सांगू शकतो. मित्रांनो, जर अशुभ असेल तरच आपण त्याची सेवा करायची, अन्यथा करण्याची सेवा गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:29 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:35 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रह म्हणून बुध ग्रह हा अस्तंगत झालेला आहे. 3 सप्टेंबर पासून ते 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत असणार आहे. आणि वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे. तो 13 जुलै ते 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. तर असे हे ग्रह आपल्याला काय फळ देणार जातकाला, तर हे देखील ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे भानुवासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्र शुभ योगे चतुष्पाद करणे अमावास्या शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, सध्या 8 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका मित्रांनो. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सर्व पितृ दर्श अमावस्या आहे आणि अमावस्या श्राद्ध कर्म देखील आहे. तर अमावस्या तिथीवर जर आपले वडील दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा मित्रांनो. तसेच सर्व पितृ दर्श अमावस्या देखील आहे. हा शेवटचा दिवस असल्यामुळे महालयाचा सर्व पितृ अर्थात सर्व पित्रांना या ठिकाणी आवाहन करून बोलावले जाते मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून. आणि जे काही राहिले सुरले जे पितर असतात त्या सर्वांना आज घास दिला जातो मित्रांनो, श्राद्ध कर्म केले जाते मित्रांनो. आणि कोणी जर प्रतिपदेपासून चतुर्दशीपर्यंत आपल्याला काही कारणास्तव श्राद्धकर्म करायला जमले नाही तर आज आपण ते अवश्य करायचे आहे मित्रांनो. कारण दुसऱ्या दिवशी अर्थात अश्विन शुक्ल प्रतिपदेला मातामह पिता मातामहाचे श्राद्धकर्म असते, म्हणजे आई आई आजी आईची म्हणजे माहेरचे, आईच्या माहेरचे जे आई आजी आणि पणजी किंवा वडील आजोबा आणि पणजोबा असे आपण श्राद्धक्रम जर त्या तिकडचे माहेरकडचे आईच्याकडे कोणी करणार नसेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन जर ते बंद पडत असेल तर आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच काय ते सुरुवात करायची मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो. तर या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना यश प्राप्त होऊ देत नाही. म्हणून आपण या वेळेमध्ये 1.5 तासाच्या महत्वाची किंवा विशेष कामे करायची नाही, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते. आणि रेग्युलर जे काम आहे ते या वेळेत आपण करायला हरकत नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.